नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका आता जोरावर आहेत. प्रत्येकजण आपापला उमेदवार निवडून यायचा प्रयत्न करतोय. भारतीय जनता पार्टी हॅट्रिक करण्याच्या नादामध्ये आहे. तिला वाटतं आपण नक्की शंभर टक्के हॅट्रिक करू, पण पायाखालची वाळू सरकलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आपल्या आमदारांसाठी आदेश काढलेला आहे, प्रत्येक आमदाराने आपापल्या मतदारसंघामध्ये लीड मिळवून द्या, अन्यथा पुढच्या वेळेला त्यांना तिकीट मिळणार नाही. लीड द्या, तिकीट मिळवा. माझा प्रश्न असा आहे की संपूर्ण देशभरामध्ये ही निवडणूक आमदारांच्या तोंडावर लढवली जाते की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तोंडावर निवडली लढवली जाते आहे? सतत त्यांचाच चेहरा दाखवला जातोय टी व्हीवर, वर्तमानपत्रामध्ये. मग तुम्ही अपेक्षा आमदारांकडनं कशी करता? जर नरेंद्र मोदींचा चेहरा वारंवार दाखवून जर लोक मतदान करणार नसतील, लोकांना जर लोकसभेमध्ये आता बदलच हवा असेल तर आमदारांचा नाविलाज झालेला आहे. प्रत्येक आमदाराला माहिती आहे आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे तुम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेची शकलं केली आहेत त्यामुळे मराठी माणूस दुखावलेला आहे, मराठी अस्मिता दुखावलेली आहे आणि ह्या दुखावलेल्या अस्मिताची झळ आता भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीत भोगावी लागणार आहे. मग तो आमदार कशा प्रकारे आपल्या मतदारसंघात लीड देईल? जर तो लीड दिला, जर समजा चुकून त्या आमदाराने लीड दिला तर तुम्ही काय म्हणाल? पाहिलं, हा मोदींचा मॅजिक होता, मोदींच्या जीवावर जीवावर ही निवडणूक जिंकली गेली किंवा तो मतदारसंघातील तो लोकसभेचा उमेदवार निवडून आला. म्हणजे जर लीड मिळाली तर ते मोदींचं यश आणि लीड मिळाली नाही तर आमदाराचं अपयश. अन्याय आहे ना? अरे बांधवांनो, तुम्ही जर पाच वर्ष सन्मानाने इज्जत देऊन लोकांची कामं केली असती तर तुमच्यावर ही पाळी आली नसती आहे. पण तुम्हाला माहिती आहे, यू पी पासून ते महाराष्ट्रापर्यंत, तमिळनाडूपासून ते वरच्या जम्मू काश्मीरपर्यंत, लडाखपासून ते गुजरातपर्यंत लोक तुम्हाला नाकारतायत आणि आमदारांवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अरे आम्ही पाहिलं की लोकसभेमध्ये ज्या लोकांनी चांगली कामं केली त्यांची तिकीट तुम्ही काढली कापली आहेत. आणि समजा एखाद्या आमदारांनी लीड दिलीच, लोकसभेचा उमेदवार जिंकला, तरीही त्या आमदाराचं येत्या विधानसभा निवडणुकीत तिकीट कापलं जाणार नाही. कशावरून? जनतेचा तुमच्यावर विश्वास उरला नाही, पण तुमच्या आमदारांचं पण उरलेलं नाही आहे. कारण चांगल्या काम करणाऱ्या आमदाराचंही तिकीट तुम्ही कापता. तेव्हा आमदारावर हा दबाव निर्माण करणं उपयोगी नाही. यंदाच्या वेळेला तुमचं डिपॉझिट जप्त होणार आहे, सरकार बदललं जाणार आहे. यानंतर विधानसभा निवडणूक येत आहे. आमदारांवर किती दबाव आणा, लीड द्या आणि तिकीट मिळवा. आमदारांनो, तुम्ही पण त्यांच्या झाशात येऊ नका, अन्यथा तुम्ही जनतेकडनं हाकललं जाल. जनता पळवून पळवून मारते, हे लक्षात ठेवा. त्या मूर्खपणा नाही. लीड दो तिकीट दो हा पूर्णपणे बेवकुफीचा निर्णय.